नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. श्री भगवंत देवस्थान बार्शी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही श्रीभगवंत महोत्सव 2025 चालू आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन बार्शीचे माजी आमदार राजेंद्र विठ्ठलराव राऊत यांनी केले. यावेळेस प्रमुख पाहुणे भाऊसाहेब आडळकर व सर्व बार्शी नगर परिषदेचे सर्व नगरसेवक, पत्रकार बंधू, पोलीस कर्मचारी बांधव व मोठ्या प्रमाणात बार्शीचे नागरिक, रसिक प्रेक्षक उपस्थित होते. या बार्शी महोत्सवात बार्शी तालुक्यातील व बार्शी शहरातील स्थानिक कलावंत आपली कला सादर करतात, एक से बढ़कर एक अदा सादर करतात व आपल्या कलागुणांना आविष्कार देण्याचा कार्य करतात. तर चला पाहूया आपण देखील बार्शीचा कला महोत्सव, असे आमचे प्रतिनिधी, बार्शीचे प्रतिनिधी आतिश पालके यांनी कळवले आहे. आपण जर न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला नवीन असाल तर आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा आणि अशाच ताज्या घडामोडी, नवनवीन घटना घडामोडी पहा. पाहूयात बार्शीचा श्री भगवंत महोत्सव 2025.
मला खरंच तुम्हाला फसवायचं नाहीये हो. म्हणून तर मी इकडे आले ना सगळं खरं खरं सांगायला. पण तुम्हाला माझा हा प्रॉब्लेम कळल्यावर हे लग्न मान्य आहे?
लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या शिवाजीचा. लाली लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पाय घाला डोळा, उंची अंगण घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजसपण डोई टोपण पाहून चुकतो चाळा, लिंग लोड उतराग लवकर. राजसपण डोई टोपण पाहून
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.